साल 2024-25मध्ये सोयाबीनचे दर वाढण्याचे चिन्ह काही दिसत नाही आहे. केंद्र सरकारने 2024-25च्या हंगामासाठी सोयाबीनला 4892 रुपये हमीदर जाहीर केला होता. त्यामुळे शेतकरी वर्गात सोयाबीनचे दर खुल्या बाजारात 5000च्या वर राहतील असा अंदाज होता, पण झाले याच्या उलट. यंदा हंगामाच्या सुरुवातीपासूनच सोयाबीनचे दर कोसळले आहेत. खरीपातील सोयाबीनच्या बाजारात आगमन होऊन बराच कालावधी लोटला तरी पण सोयाबीनचे दर अजूनही दबावातच आहे. शासनाने सोयाबीनची खरेदी नाफेडमार्फत शासकीय खरेदी सुरू केली. हमी भावाने खरेदी करण्यासाठी राज्यातील 26 जिल्ह्यांमध्ये 532 खरेदी केंद्र मंजूर करण्यात आली. राज्य सरकारने 13 लाख मेट्रिक टन खरेदीच्या टार्गेटमध्ये 1 लाख मेट्रिक टनाची वाढ केली. मात्र नाफेडच्या अटी आणि शर्तीसमोर शेतकरी हतबल झाला आहे. मॉइश्चर पर्सेंटेज म्हणजेच ओलाव्याचे प्रमाण 12हून 15 टक्क्यापर्यंत वाढवण्याची सरकारी घोषणा हवेतच विरली. त्याचा प्रत्यक्षात शेतकरी वर्गाला लाभ मिळत नाही आहे. नाईलाजाने नाफेडने नाकारलेली सोयाबीन शेतकऱ्यांना खुल्या बाजारात विकण्याशिवाय पर्याय उरलेला नाही आहे. खुल्या बाजारात सोयाबीनला सरासरी 3000पासून तर 4000पर्यंत दर मिळत आहे. यंदा मान्सून विलंबाने आल्याने पेरण्याही उशिरा झाल्यात. पेरणीनंतरच्या सततच्या पावसाने पिकावर विपरीत परिणाम झाला. भारी जमिनीतल्या सोयाबीनचे उतार खूपच कमी लागले. तसेच सोयाबीनची प्रतवारी बिघडली. सोयाबीनचे दर न वाढण्याचे कारण म्हणजे मलेशिया व इंडोनेशियातून पाम तेल 0% म्हणजे झिरो इम्पोर्ट ड्युटीने आयात केले जात होते. सोयाबीनला योग्य भाव मिळावा या उद्देशाने केंद्र सरकारने सप्टेंबरमध्ये खाद्यतेलावरील इम्पोर्ट ड्युटी वाढवून 27.5% केली. यामुळे खाद्यतेलाचे भाव तर वाढले, मात्र बाजारात सोयाबीनचे दर मात्र वाढू शकले नाहीत. सोयाबीनचे दर अवलंबून असतात ते म्हणजे सोयापेंडीवर. यावर्षी सोयापेंडीची मागणी खूपच कमी आहे, त्यामुळे सोयाबीनचे दर दबावात आहे असे जाणकार सांगतात. सोयाबीनच्या उत्पादनासाठी लागणारा एकरी खर्च व विक्रीनंतर हाती येणारी रक्कम याची ताळमेळ जुळत नाही आहे. नाफेडच्या जाचक अटींमुळे शेतकऱ्यांना खुल्या बाजारात पडल्या रेटने सोयाबीन विकावी लागत आहे. यामुळं शेतकऱ्यांचे अर्थचक्र पुरते बिघडले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.